केज शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, अर्थात आता याला शिवतीर्थ चौक असं नामांकन करण्यात आलेलं आहे. शिवतीर्थ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकाला एका छोट्याशा नावानं संबोधावं म्हणून शिवतीर्थ चौक आता आजपासून आपण म्हणणार आहोत. बघा, आपण या ठिकाणी सकाळपासून अगदी, कारण आता सायंकाळचे 5:30 वाजता आहेत, वेगवेगळ्या मिरवणुका आता या ठिकाणी येतील. या ठिकाणी स्वच्छता करण्याचं कामही युवकांनी हाती घेतलेलं आहे, शिवप्रेमीने हाती घेतलेलं आहे. ते काही प्रमाणात या ठिकाणी जी काही आवश्यकता आहे, कारण आता थोड्याच वेळात या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून ज्या काही शिवप्रेमींच्या मिरवणुका आहेत त्या या शिवतीर्थाच्या दिशेने येतील. शिवतीर्थ एक नवं नाव शिवप्रेमींनी आता या चौकाला दिलेलं आहे. आपण सर्वही आजपासून शिवतीर्थ या नावानं या चौकाला संबोधणार आहोत. या ठिकाणी आपण सकाळपासून पाहिलं असेल, असंख्य ज्या काही शिवप्रेमींच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. वेगवेगळे जण येऊन आपापल्या वेळामध्ये फोटो काढून, सेल्फी काढून एक हा क्षण जतन करून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. खरोखर केज शहर आणि तालुक्यातील शिवप्रेमींसाठी हा अतिशय अतिशय एक आनंदाचा, स्वाभिमानाचा आणि उत्साहाचा क्षण आपण म्हणूया. आपण पाहू शकताय, हा श्री छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज या ठिकाणी स्वाभिमानानं फडकत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. या ठिकाणी महिलासुद्धा मोठ्या संख्येने आता येऊ लागलेल्या आहेत या दिशेनं, कारण आजचा हा पहिला दिवस महाराजांच्या आगमनाचा, विशेष म्हणजे आज त्यांचा जन्मोत्सव आणि या निमित्तानं हे एक सगळे क्षण आपल्या आयुष्यात पहिल्या शिवजयंतीचे ज्यावेळी हा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी स्थानापन्न केला आहे, आपण बघू शकतो या सगळ्या महिला अतिशय आपण बघू शकतो हा उत्साह किती मोठा आहे, किती मोठा उत्साह आहे या ठिकाणी. अगदी या सगळ्या महिला आपण त्यांच्याशी बोलणार आहोत त्यांच्याशी. आपण बघू शकतोय किती मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. काय सांगाल की आपण सगळ्या महिला आज या ठिकाणी पहिल्यांदाच अश्वारूढ असा श्री छत्रपती शिवरायांचा पुतळा आपल्या केज शहरात स्थानापन्न झालेला आहे आणि आपण सगळ्या इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी अगदी भगव्या ध्वजाची रॅली काढून आलेल्या आहेत. काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला या वेळी?
आम्हाला आज मनोमन आनंद या गोष्टीचा होतोय की आमचं दैवत राजे छत्रपती आज पहाटे आमच्या भेटीला, आमच्या संरक्षणासाठी केजमध्ये अवतरलेले आहेत आणि निश्चितच आजच्या या शुभदिनापासून आम्ही हा आमच्या मुलींना, भगिनींना संकेत देऊ इच्छितो की आज आपलं संरक्षण हे दुसरं कोणी करणार नाही तर आपला राजा आहे आणि आपण आपलं संरक्षण केलं पाहिजे. या जयंतीच्या निमित्त आम्ही महिलांनी आज असा वसा घेतलेला आहे की आम्ही सर्वजणी आमच्या मुलांच्या अंगी चाहे ती मुलं आपली असतील किंवा शाळेतील असतील, इतर असतील, मुलांच्या अंगी शिवरायांचे निरपेक्ष भावनेचे जे गुण आहेत, रयतेच्या राजांचे जे गुण आहेत, ते उतरण्याचा आम्ही आज या ठिकाणी अट्टहास केलेला आहे.
खूप छान. आपण बघू शकतो किती उत्साह आहे केजमध्ये. महिला भगिनींनी ही प्रचंड मोठी रॅली काढून, एक मिरवणूक काढून शिवरायांना अभिवादन करण्यासाठी भर चौकात ते आलेले आहेत, या शिवतीर्थावर आलेले आहेत. आजपासून या चौकाला आपण शिवतीर्थ या नावानं केज शहर ओळखणार आहे. आपण बघू शकतो यांचा उत्साह, सगळ्याजणी अतिशय मोठ्या उत्साहात. पहिल्यांदाच केजच्या इतिहासामध्ये आपण म्हणूया जेव्हा हा छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी स्थानापन्न झालेला आहे. हे क्षण आपल्या आठवणी साठवण्यासाठी, हे क्षण आपल्या अभिमानाचे, हे क्षण आपल्या अतिशय आनंदाचे, उत्साहाचे साठवून ठेवण्यासाठी या सगळ्या जणी आपण बघतोय मोठ्या संख्येनं या ठिकाणी एकत्र येऊन ही छोटी मिरवणूक छत्रपती शिवरायांची काढलेली आहे. चौकामध्ये आपण पाहतोय की या केजच्या या सर्व स्वाभिमानी अभिमानी सर्व महिला या ठिकाणी आज आलेल्या आहेत. खरोखर केजसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे, केजसाठी हा अत्यंत अभिमानाचा आणि उत्सवाचा दिन आहे, कारण आज पहिल्यांदाच या ठिकाणी हा सर्व उत्सव साजरा होतोय. आपण बघू शकतोय हा उत्सव आहे, प्रत्येकाला वाटतंय की वा वा, खूप आपण बघू शकतोय
संभाजी महाराज की जय.
प्रचंड मोठा उत्साह महिला मुलामध्ये आपण बघू शकतो आणि त्यांची ही मिरवणूक त्यांनी काढलेली आहे. हाती भगवे ध्वज घेऊन शिवरायांना अभिवादन करण्यासाठी त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. शिवरायांची प्रथमच अश्वारूढ अशी भव्य दिव्य अशी मूर्ती या ठिकाणी आपण बघतोय. या पुतळ्याच्या रूपानं या ठिकाणी स्थापन सकाळीच केजच्या मावळ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक मावळ्याला ज्यांनी हे काम केलं, ज्यांनी हे खरोखर, कारण हे प्रेरणा आहे पुढच्या पिढीसाठीही. जेव्हा जेव्हा या ठिकाणाहून लोक जातील, प्रवासी जातील, तेव्हा या ठिकाणी ही प्रेरणा म्हणून हा शिवछत्रपती शिवरायांचा पुतळा प्रत्येकासाठी एक उत्साह आणि प्रेरणा आणि स्फूर्ती देणार आहे. खूप खूप आपण बघतोय शहरामध्ये अशा प्रकारे महिला भगिनींनी मोठी रॅली काढून हा आनंदी क्षण आज जो त्यांच्या आयुष्यात आहे, कारण पहिल्यांदा त्यांना सांगता येईल जेव्हा महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा ज्या दिवशी या ठिकाणी स्थापन करण्यात आला ते दिवस आम्ही साजरा असा केला, हेच त्यांना नक्की सांगतील त्या. आणि ही मुलं छोटी छोटी जी आहेत यांच्या आयुष्यात हा हे क्षण खूप महत्त्वाचे आहेत. एकूणच जे जे लोक आता, कारण मी आपल्याला नेहमी सांगितलं, हा आमचा जो केज शहराचा हा शिवतीर्थ आहे, हे दोन प्रमुख महामार्गावर जोडणीवर त्याच्या असल्यामुळं इथून खूप मोठे लोक जातात आणि अशावेळी या चौकाचं हे वैभव नव्हे स्फूर्तीस्थान म्हणून हे या ठिकाणी शिवतीर्थ काम करणार आहे. निश्चित या सर्वांचं आपण कौतुक करूया, सर्वांना शुभेच्छा देऊया.
सगळ्याच जणी आज उभं राहा.
लाईन मध्ये उभं राहा, इकडे तोंड करा.
हो, आपण बघू शकतोय हे सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येनं दोन आलेले आहेत हे. मॅडम इकडे बघा.
हे ऐकून मोबाईल आणतो.
आपण पाहतोय हा उत्साह आहे आज सगळ्या महिला केजच्या या महिला आहेत, छोटी छोटी मुलं आहेत हे. शिवरायांच्या जयघोषानं हा परिसर दुमदुमून गेलेला आहे. सकाळपासून हजारो शिवप्रेमींनी या ठिकाणी भेटी देऊन आपले हे क्षण साठवून ठेवण्याचा एक चांगला प्रयत्न प्रत्येकानं केलेला आहे. वा वा, आपण पाहू शकतो हे सगळं चित्र. वा वा, शाबास.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
वा वा, आपण बघू शकतो ही चिमुकली वेगवेगळ्या कसरती या ठिकाणी सादर करते. छत्रपती शिवरायांच्या काळात असलेल्या हे काठी प्रशिक्षण, लाठी प्रशिक्षण या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी या छोट्याशा मिरवणुकीत त्यांनी सहभाग केलेला आहे. एकूणच हे शिवतीर्थ आता केज शहरासाठी एक प्रेरणादायी ठिकाण म्हणून जे जे लोक या ठिकाणाहून आता दररोज जातील ते नक्की महाराजांना अभिवादन करून एक प्रेरणा घेऊन पुढे जातील. जे जे लोक कुठं बाहेर जातील गावाला किंवा गावाहून परत येतील तेव्हा या ठिकाणाला अभिवादन करून महाराजांना मुजरा करून ते जातील आणि प्रेरणा घेऊन आपल्या आपल्या कामासाठी रवाना होतील असं.
महापराक्रमी रणाधुर धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनी सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री महाराज श्रीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण पाहू शकतो हा उत्साह केज शहरामध्ये संचारलेला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपण पाहू शकतो केज शहरामध्ये शिवतीर्थ जे नवीन अश्वारूढ पुतळा स्थापन झाल्यानंतर या नावाचं नामकरण या शिवप्रेमीने आणि केजच्या बहुजन समाज बांधवांनी केलेलं आहे शिवतीर्थ. या शिवतीर्थाला भेट देण्यासाठी आज पहिला दिवस, जन्मोत्सवाचा दिवस, 19 फेब्रुवारी 2025 हा दिवस नक्की केजवासियांच्या स्मरणात राहील. हा दिवस एक आठवणीत राहील, कारण याच दिवशी आपण बघू शकतोय छत्रपती शिवरायांचा हा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी स्थापन झाला आणि खरोखर यासाठी ज्या शिवप्रेमींनी या ठिकाणी कष्ट घेतले, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, इथं खरं तर नाम उल्लेख करणं अवघड आहे, मात्र त्यांना जे सहकार्य केलं हे बाळराजे आवारे पाटील यांचं नाव नक्की घेता येईल आणि बाकी सर्वच जे काही शिवप्रेमी आहेत त्यांनी त्यांना सहकार्य करून हा विराजमान भव्य दिव्य असा महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी स्थापन झालेला आहे. आणि आज हे आनंदाचे क्षण, हे उत्सव, हे प्रेरणेचे क्षण टिपण्यासाठी आपण बघू शकतो किती मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला मोठ्या संख्येनं आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी हे चिमुकले अगदी काही वेळात आता याच मार्गानं शिवतीर्थाकडं केज शहरातील भव्य अशा स्वरूपातील शिवप्रेमींच्या मिरवणुका आज 19 फेब्रुवारी 2025 सकाळपासूनच एक उत्साह संचारलेला आहे केज शहरात. आणि आपण बघतोय की काही वेळात आता आवाज येऊ लागलेला आहे, जे की खालच्या दिशेनं या शिवतीर्थाच्या दिशेनं आता ज्या काही मिरवणूक आहेत त्या येत आहेत.